हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 25 जून या दिवशी वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर ही चतुर्थी साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. जो व्यक्ती अगदी मनोभावे, भक्तिभावे बाप्पांची सेवा उपासना करतो त्या व्यक्तीला बाप्पांची सदैव कृपा ही प्राप्त होत असते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट, अडथळे हे सुद्धा बाप्पा स्वतः दूर करत असतात. इतकं महत्व हे गणपती बाप्पांना दिलं जातं. गणपती बाप्पा हे सर्वप्रथम पूजनीय मानले जातात आणि कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजेची सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम बाप्पांना पूजनीय मानलं जातं आणि त्यानंतरच ती पूजा किंवा शुभ कार्य हे आपण चालू करत असतो. तर बघा, यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत आणि विना अडथळे कुठलंही आपलं शुभ कार्य किंवा पूजा विधी ही पूर्णपणे पार पडावी यासाठी आपण सर्वप्रथम पूजनीय गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत हे गणपती बाप्पा आहेत आणि त्यांना समर्पित असणारी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे. तर या चतुर्थीला खूप महत्व दिलं जातं आणि ही या दिवशी गणेश तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे या दिवशी मुलांसाठी खास करून काही प्रभावी उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी हे दूर होतील. अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात मुलांची प्रगती होईल. नोकरी नसलेल्या मुलांना नोकरी मिळेल आणि मुलांचे भविष्यातले सर्व संकट, विघ्न जे आहेत तर ते सुद्धा दूर होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. ज्या मुलांचा विवाह झालेला आहे तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा तुम्ही हा उपाय संध्याकाळी सुद्धा करू शकता. मुलांसाठी आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुमची मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं मुलं ऐकत नसतील, मुलांना वाईट व्यसनं लागलेली असतील आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, वाचलेलं मुलांच्या लक्षात राहत नसेल आणि मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमची मुलं शिकलेली आहेत पण मुलांना नोकरी मिळत नसेल, व्यवसायामध्ये मुलांची प्रगती होत नसेल आणि मुलांचे विवाह जुळत नसतील तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे.
हा उपाय आपण आपल्या घरामध्येच करणार आहोत, तर आपल्या देवघरासमोर उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम सकाळी लवकर आपल्याला बाप्पांची पूजा विधिवत करून घ्यायची आहे. पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा तुपाने तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक हा घालायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. खास करून हा उपाय करत असताना तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र परिधान करता आलं तर तुम्ही आवर्जून लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 1 दिवा, अगरबत्ती लावायची आहे. दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकता. अगदी तुम्ही मातीचा म्हणजे मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा पितळेचा, तांब्याचा दिवा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त दिवा घेताना तुम्हाला चांगला घ्यायचा आहे. दिव्याला क्रॅक गेलेला नसावा असा दिवा तुम्हाला घ्यायचा नाहीये. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून 1 जोडवात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाहीये, कारण हा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करणार आहोत आणि आपल्याला या दिव्याने मुलांचं औक्षण सुद्धा करायचं आहे. आणि पुरुषांना सुद्धा कधीही तुपाने ओवाळलं जात नाही, म्हणजे तुपाच्या दिव्याने ओवाळलं जात नाही, तर त्यासाठी आपल्याला तेलाचा दिवा हा घ्यायचा आहे. म्हणजे या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर 1 तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. सर्वप्रथम दिवा तुम्ही प्रज्वलित केला की या ताटामध्ये थोडंसं तुम्हाला कुंकवाचा गंध बनवायचा आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. मुलांना गंधाचा तिलक लावायचा आहे आणि सर्वप्रथम आपल्याला हा तिलक बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. यानंतर मुलांच्या कपाळावरती तुम्हाला हा तिलक लावायचा आहे आणि थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा ज्या आहेत तर तुम्हाला या तिलकावरती लावायचे आहेत. यानंतर या दिव्याने तुम्हाला मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळल्यानंतर आपण ज्या तामणामध्ये पाणी घेतलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडासा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या पाण्यामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला मुलांना शेजारी घेऊन बसायचं आहे. मुलांना लिहिता वाचता येत असेल तर मुलांकडनं तुम्हाला 3 वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणून घ्यायची आहे. मुलांना लिहिता वाचता येत नसेल, मुलं लहान असतील तर आई वडील स्वतः सुद्धा मुलांसाठी हे पठण करू शकतात. मोठ्या आवाजामध्ये वाचायचं आहे, जेणेकरून हे जे शब्द आहेत तर ते मुलांच्या कानावरती पडतील, मुलं ऐकतील अशा आवाजामध्ये तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हा दिवा मी माझ्या मुलांच्या प्रगतीसाठी लावलेला आहे, माझ्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी हा दिवा मी तुझ्याजवळ लावलेला आहे, तर हा उपायाचं निश्चितच फळ हे माझ्या मुलांना प्राप्त होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे आणि तुझा आशीर्वाद हा सदैव माझ्या कुटुंबावरती आणि माझ्या मुलांवरती राहू दे. भविष्यामध्ये माझ्या मुलांवरती कधीही कुठल्याही प्रकारचा वाईट संकट, विघ्न येऊ देऊ नको, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आता दिवा जर तुम्ही सकाळी लावला असेल तर संध्याकाळपर्यंत दिवा चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता दिवा जर समजा चुकून विझला किंवा दिव्यामधलं तेल संपलं तर पुन्हा तुम्हाला दिवा कोणत्याही मनामध्ये शंका न आणता पुन्हा एकदा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, पुन्हा दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि जर तुम्ही हा दिवा रात्री मुलांसाठी लावला असेल तर रात्रीच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि हा दिवा मुलांसाठी तुम्हाला लावायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी या ताटातलं पाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि ज्यामध्ये आपण दिवा ठेवलेला आहे तर ते पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर दिवा स्वच्छ तुम्हाला घेऊन पुन्हा एकदा वापरायला घ्यायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पाणी टाकल्यामुळे मुलांना कुठल्याही प्रकारची वाईट नजर लागलेली असेल किंवा मुलांना जर काही नजर दोष लागलेले असतील तर ते नष्ट होतात आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि त्यामुळे तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो मुलांसाठी नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. नवीन असाल चॅनलवरती चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.